तो या ठिकाणी असं तर गायलं नाही पाहिजे. आम्ही या ठिकाणी सामना आहे, पण एक आग्रह खाती माझे सहकारी त्यांनी सांगितलं, दादा तुम्ही एक गीत गायलं पाहिजे. तसं पाहिलं तर आम्ही आशीर्वाद देण्यासाठी आलेलो आहोत या ठिकाणी. जरी दरा ओ वेळ कमी आहे, पण मी आशीर्वाद देतो त्या नूतन बालकाला. पहा, तशी आम्ही माफी मागतो, या ठिकाणी आम्हाला गायला नाही पाहिजे, परंतु घरचा कार्यक्रम आहे, एवढा लांबून आलो. या नूतन बालकाला आशीर्वाद देतात. पहा, प्रियंका ताई पोटी आला, प्रियंका ताई पोटी आला बाळ सानुला. कसा बाळ आहे बा, या प्रियंका ताई पोटी आला हा बाळ सानुला, बाळ सानुला ग जोजउ चला. या बालकाला आशीर्वाद देतो. पहा कसा, प्रियंका ताई पोटी आला, प्रियंका ताई पोटी आला बाळ सानुला, प्रियंका ताई पोटी आला बाळ सानुला, अरे बाळ सानुला ग जोजउ चला.
पहा, हा चला. जसा केवड्याचा केवढा समजतो, केवढा रानामध्ये सुगंध दरवळतो पहा, तसा केवड्याचा कवळा कोमटा, जसा केवड्याची कवळी कोमटी, दिसे आधुराही गोरी गोमटी, गंध दरवळावतीचा, हा कुठे आहे ती? गंध दरवळावतीचा चहू बाजूला, गंध दरवळावतीचा चहू बाजूला, बाळ सानुला ग जोजउ चला. पाण्याची बाटली ना, पाण्याची बाटली. प्रियंका ताई बोले बेटी आहे आणि या घरातले माझे 20 वर्षापासून जमत आहेत. प्रियंका ताई बोले मनी हर्षुनी, प्रियंका ताई बोले मणी हर्षुनी, शोभे राकेशचा मुकुटमणी. शेलारचे जावई काय म्हणतात पा, वंशावळीला तोची, वंशावळीला तोची दिवा लाभला, वंशावळीला तोची दिवा लाभला. अरे बाळ सानुला ग जोजवू चला, पहा माझे स्नेही मित्र शेलार काय म्हणतात पहा. चला प्रियंका ताई बोले मणी हर्षुनी, ताई बोले मणी हर्षुनी, प्रियंका ताई बोले मणी हर्षुनी, शोभे राकेशचा मुकुटमणी. काय म्हणतात पा, वंशावळीला तोची, वंशावळीला तोची दिवा लाभला, वंशावळीला तोची दिवा लाभला. अरे बाळ सानुला ग जोजवू चला, मी आपली सर्वांची माफी मागतो, कारण या ठिकाणी कोल्हे सामना आहे आणि जायचं नसतं. हा घरचा कार्यक्रम असल्यामुळं मी आग्रह खातीर गातो, कारण ते मला बघतात, मी त्यांना बघतोय 20 वर्षापासून. त्यांनी दादा तुम्ही गीत गा. हा कुटुंबाचा प्रश्न आहे, परिवाराचा प्रश्न आहे, जिव्हाळा आहे. पहा, ए राकेश बोले बाळाचे पिता, राकेश बोले बाळाचे पिता, राकेश बोले बाळाचे पिता, ए राकेश बोले अधुराचे पिता, बाळाचे पिता. बाळ कसा व्हावा? आज एवढा थाटामाट केला पहा, रायगड जिल्ह्यातील नामवंत कलावंताचा सत्कार केला, कशासाठी केला पहा. राकेश बोले बाळाचे पिता, राकेश बोले बाळाचे पिता, राकेश बोले बाळाचे पिता, व्हावा लक्षणारा. बाळ कसा व्हावा? आजोबासारखा समाजसेवेमध्ये. ओ व्हावा लक्षणारा बाळ जनहिता, व्हावा लक्षणारा बाळ जनहिता. का पुष्पहार भीमरायाच्या, पुष्पहार भीमरायाच्या कंठातला, पुष्पहार भीमरायाच्या कंठातला, बाळ सानुला ग जोजउ त्याला. पहा हे गीत माझे गुरु रे प्रतापसिंग बोदडे की ज्यांनी उमर में बाली भोली भाली शील की झोली हूँ, उमर में बाली भोली भाली शील की झोली हूँ, राज की बेटी मैं तो जय भीम वाली. शेवटी माझे गुरुजी काय म्हणतात याच ठिकाणी, शेवटी शेवटी या नूतन बालकाला आशीर्वाद देण्यासाठी आलो आहोत. शेवटी शेवटी या बाळाला आशीर्वाद होतो. हा, चला. प्रताप सिंगापेक्षा ए प्रताप सिंगापेक्षा करी या क्षणी, प्रताप सिंगापेक्षा करी या क्षणी, आदुराही व्हावी रणरागिणी, आदुराही व्हावी रणरागिणी. बाळाला 2 मिनिटं आशीर्वाद देण्याचा, आशीर्वाद देण्याचा योग लाभला, आशीर्वाद देण्याचा योग लाभला. बाळ सानुला जोजउ त्याला, बाळ सानुला बाळ सानुला ग जोजउ त्याला, बाळ सानुला. हा.